नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, GMC Sangli Miraj, GMC Mumbai याच्या ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध झालेल्या होत्या. तर याच्यामध्ये GMC Mumbai याचा जो अप्लिकेशन फॉर्म भरण्याचा जो शेवटचा दिनांक होता तो 3 ऑक्टोंबर म्हणजेच कालचा शेवटचा दिनांक होता. तर कालपर्यंत GMC Mumbai याच्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत, याच्यामध्ये पर सीट कॉम्पिटिशन किती असणार आहे, त्याच्यानंतर परीक्षा कधी होणार आहे याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, GMC मुंबईसाठी ॲज अ कम्प्युटर अदर ज्या GMC होत्या त्याच्या तुलनेमध्ये खूपच कमी अर्ज आलेले आहेत. तर याचं कारण काय असू शकतं? तर याच्यामध्ये बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की GMC मुंबईचं लोकेशन असणं महत्त्वाची गोष्ट आहे. कारण इतर ज्या GMC आहेत त्या थोड्याशा मुंबई GMCच्या तुलनेमध्ये जरा सुस्पष्ट भागामध्ये आहेत आणि सुस्पष्ट भागामध्ये जरा क्राऊड कमी आहे आणि त्या ठिकाणी पेशंटची संख्यासुद्धा कमी असते आणि मुंबईचा जो खर्च आहे तो इतर GMCच्या तुलनेमध्ये खूप जास्त आहे. जर समजा तुम्हाला GMC मुंबईमध्ये जरी 35,000 पगार असेल आणि इतर ज्या GMC आहेत त्या GMCमध्ये जरी आपल्याला 25,000 पगार असेल तर हा दोन्ही पगार इक्वल असणार आहे. कारण मुंबईमध्ये खूपच जास्त प्रमाणामध्ये क्राऊड असते, मुंबईमध्ये खूपच मोठ्या प्रमाणामध्ये खर्चसुद्धा असतो. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरणं हे टाळलेलं आहे. तर इतर GMCमध्ये खूप प्रमाणामध्ये अर्ज आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, GMC Mumbai याच्यामध्ये अर्ज किती आलेले आहेत आपण पाहूया. तर GMC मुंबईचा विचार करता बघा, काल शेवटची तारीख होती अर्ज करण्यासाठी आणि काल 9:03 रात्री मी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. तर रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो अर्ज नंबर आहे तो दिसत आहे, तो आहे फक्त आणि फक्त 16,684 हा फक्त अर्ज क्रमांक आहे, 16,684. तर विद्यार्थी मित्रांनो, रात्री 9 वाजेपर्यंत 16,684 इतका अर्ज आलेले होते. तर याच्यामध्ये जो फॉर्म भरण्याचा वेग आहे GMC मुंबईचा तर खूपच कमी प्रमाणामध्ये होता. कारण याच्यामध्ये जवळपास प्रत्येक दिवशी 500 फॉर्म येत होते, परंतु मागच्या 4-5 दिवसामध्ये फक्त 100 फॉर्मच्या आसपास ॲव्हरेजली पर डे येत होते आणि असं मिळून एकूण 16,684 इतके फॉर्म 9 वाजेपर्यंत रात्री आलेले आहेत. तर जास्तीत जास्त या ठिकाणी फॉर्म जे आहे ते रात्री 12पर्यंत मुदत होती फॉर्म भरण्याची आणि रात्री 12पर्यंत मुदत असल्यामुळे जास्तीत जास्त या ठिकाणी 17,000 फॉर्म आलेले असणार आहे. तर 17,000सुद्धा हा खूप मोठा आकडा होऊ शकतो, कारण अर्ज भरण्याची खूपच गती संथ आहे, त्यामुळे जवळपास 16,800पर्यंत अर्ज आलेले असतात, असू शकतात. तरी पण आपण एक राऊंड फिगर जर पकडली तर या ठिकाणी 17,000च्या आसपास या ठिकाणी फॉर्म आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो आकडा आहे तो फक्त रजिस्ट्रेशनचा आहे. तर सर्वच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलं म्हणजे सगळ्यांनीच अप्लिकेशन फॉर्म पूर्ण भरलेला आहे आणि पेमेंट सगळीच केलेले आहे असं होऊ शकत नाही. तर प्रत्येकच परीक्षेचा विचार करायचा झाल्यास 30% तर विद्यार्थी असे कमीत कमी असू शकतात की जे रजिस्ट्रेशन करतात परंतु जे पेमेंट आहे ते करत नाहीत, असे 30% विद्यार्थी असतात. त्यामुळे आपण या 17,000 ॲप्लिकेशनमधून जर 30% विद्यार्थी जर आपण वगळले तर याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 हजार असे फॉर्म आहेत की जे विदाऊट पेमेंट केलेले आहेत. म्हणजे आपण या 17,000मधून जर 6,000 ॲप्लिकेशन किंवा 7,000 ॲप्लिकेशन जर वजा केले तर जवळपास 10,000 ॲप्लिकेशन या ठिकाणी GMC मुंबईला आलेले आहेत. आणि 10,000 ॲप्लिकेशन म्हणजे खूपच कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. आणि या ठिकाणचं जे परसेट कॉम्पिटिशन आहे ते खूपच कमी प्रमाणामध्ये आहे. आणि परसेट कॉम्पिटिशनचा जर रेशिओचा विचार करायचा झाल्यास जर समजा 10,000 ॲप्लिकेशन या ठिकाणी आलेले असतील तर आपण 10,000 आणि याच्यासाठी ज्या जागा होत्या त्या 211 होत्या आणि 10,000 भागिले 211 केल्यानंतर जवळपास 50 ते 60च्या रेंजमध्ये या ठिकाणी कॉम्पिटिशन असणार आहे, 50 ते 60च्या रेंजमध्ये असणार आहे. कारण कॉम्पिटिशन या ठिकाणी कमी आहे लोकेशनमुळं आणि मुंबईला शक्यतो बऱ्याच विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरणं टाळलेलं आहे. आणि इतर GMCचा विचार करायचा झाल्यास याच्यामध्ये 100 प्लस, 250 प्लस, 200 प्लस कॉम्पिटिशन या ठिकाणी असतं, पण या ठिकाणी फक्त आणि फक्त 50 ते 60च्या दरम्यान कॉम्पिटिशन असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. भेटूया अशाच प्रकारच्या पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.